नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंब्याचं आंबट गोड असं लोणचं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण आंब्याचं लोणचं बनवणार आहोत, आंबट गोड असं. त्यासाठी इथे आपण आंबे घेतले. हे बघा, हे मी एक चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. आता हे आपल्याला स्वच्छ असे पुसून घ्यायचे, कारण वर्षभर आपल्याला हा लोणचं टिकून ठेवायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे याच्यामधलं पाणी आहे ते संपूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर आता हे आंबे मी पुसून घेते. हे बघा, हे आपल्याला पूर्णपणे असे पुसून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाही आहे. हे बघा, स्वच्छ असे आपल्याला हे आंबे पुसून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. तुम्ही हे रात्रभर पाण्यामध्ये ठेवले तरी चालणार आहे, कारण की याच्यावर काही लस घाण वगैरे असते सर्व ती निघून जाते. त्यासाठी पाण्यामध्ये आंबे हे ठेवायचे असतात. अशा प्रकारे आता सर्व आंबे मी स्वच्छ असे पुसून घेते. तर हे बघा, इथे मी हे आंबे सर्व पुसून घेतलेले आहेत. तर आता हे आपण पहिले कट करून घेणार आहोत. हे आंबे आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, तर आपल्याला आहे बघा, याच्यामध्ये कोय नाही आहे, बाटा आहे. तर याच्या आपल्याला अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. छोट्या मोठ्या तुम्हाला जशा पाहिजेत तशा करून घ्यायच्या आहेत. मी अशा प्रकारे करून घेते. अशा प्रकारे आता सर्व आंबे आहेत ते मी आता कट करून घेते. ते बघा, सर्व काप आपण इथे करून घेतले आहे. ते बघा, अशा तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही करू शकता. आता आपण याला हळद मीठ लावून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी हे बघा एक चमचा हळद घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दोन चमचे मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण जर आपल्याला जास्तच घालायचं आहे. हे बघा, आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला पूर्ण कापला हे असं आपल्याला हळद मीठ लावून घ्यायचं आहे. हे जे आंब्याचं लोणचं आहे ना, आंबट गोड खूप छान लागतं, मस्त होतं एकदम. तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने. असं हळद मीठ याला लावून घ्यायचं आहे.
तर हे बघा, इथे आपण हळद मीठ व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आता आपण हे सुती फडक्यामध्ये आपल्याला बांधून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि इथे चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक सुती फडका असं ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला या काप ठेवायचे. आता हा आपल्याला फडका बांधून घ्यायचा आहे, म्हणजे या कापल्या काप आपल्याला या फडक्यामध्ये अशा बांधून घ्यायचे, असं घट्ट असं घट्ट बांधून घ्यायचं आहे. म्हणजे याला आता जे पाणी सुटेल ना ते सर्व पाणी असं खाली भांड्यामध्ये जमा होईल. आता हे आपण रात्रभर झाकून असंच ठेवून देणार आहोत. ते बघा, रात्रभर आपण इथे काप या फडक्यामध्ये बांधून ठेवलेल्या. त्याचं बघा सर्व पाणी जे कैरीचं आहे ते सर्व आता निघालेलं आहे. आता या ज्या काप आहेत ना त्या आपल्याला उन्हामध्ये सुकून घ्यायच्या चांगल्या अशा, ज्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे सुकून घ्यायचं आहे. हे बघा, पाहू शकता एकदम कोरड्याच झालेल्या आहेत ते आता. हे बघा, आता या आपण उन्हामध्ये सुकत लावणार. तर हे बघा, आपण आंब्याच्या काप उन्हामध्ये एक पाच तास सुकून घेतले आहेत. पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये अजिबात पाणी नाही, एकदम सुक्या सुक्या झालेल्या आहेत या. या आपल्याला अशाच पाहिजेत. आणि आपण जेव्हा काप जेव्हा आपण केल्या तेव्हा मोठ्या दिसत होत्या आणि हे बघा सुकल्यामुळे थोड्या आवळल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे या जरा आता छोट्या झालेल्या आहेत. त्यासाठी थोडीशी काप करताना मोठीच करायची. तर आता आपण लोणच्यासाठी मसाल्यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. तर हे बघा, इथे आपण तयार मसाला घेतलेला आहे शंभर ग्रॅम. त्यानंतर राई गोळे हे मी भाजून घेतलेले आहेत शंभर ग्रॅम. त्यानंतर इथे आपण पाव किलो तेल घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण एक दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. कालसुद्धा आपण दोन चमचे मीठ फोडीला लावलेलं आहे आणि आता इथे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचे मेथी, हे बघा एक छोटे दोन तुकडे इथे हिंगाचे घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे चार चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तर पहिलं आपल्याला हा जो तेल आहे ना तो कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार हिंगाचे खडे. हे बघा, हा हिंगाचा खडा आपल्याला मस्त असा फुलून घ्यायचा आहे.
आता आपण याच्यामध्ये टाकणार मेथी. मेथीसुद्धा आपल्याला थोडीशी अशी याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची, एकदम आपल्याला करपवायची नाही आहे. बघा तेल आपलं गरमच आहे. हे बघा, ही आता आपली झालेली आहे. आता हिंग खडा आणि मेथी मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. स्टार्ट. आता आपण लोणच्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी टाकते पहिले राई गोळे. आता याच्यामध्ये आपल्याला कडकडीत जे आपण तेल करून घेतलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बघा, लगेच आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इथे टाकणार आहोत हा आपला तयार मसाला. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला असं तेल घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालायचं आणि असं लगेच ढवळून घ्यायचं. असं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एक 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 मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. आता आपण टाकणार आहोत इथे मी मेथी आणि हिंग कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याच्यावर सुद्धा थोडंसं गरम तेल टाकून ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेले आहे चार चमचे लाल तिखट, हे सुद्धा थोडं थोडं तेल टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच मिक्स करायचं आहे. हे बघा, हे सुद्धा आपलं मिक्स झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये मीठ सुद्धा घालून घेते. हे बघा, दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही टेस्ट करून सुद्धा मीठ घालू शकता. मीठ हे असंच मिक्स करते मी. हे बघा, आता हे सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला.
फक्त ना तेल टाकताना तेल टाकल्यानंतर लगेच आपल्याला मिक्स करायचं, नाहीतर मग थोडंसं करपू शकतं. त्याच्यामध्ये मी आणखीन तेल घालून घेते. हे बघा, हे आता मस्त असं इथला मसाला इथे रेडी झालेला आहे. पण हा आता गरम आहे, तर आपल्याला हा पूर्णपणे असा थंड करून घ्यायचा. हे बघा, आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आज आपण एक किलोचा आंब्याचं आंबट गोड असं लोणचं बनवणार आहोत. हे बघा, त्यासाठी हा आपला एवढा मसाला आपल्याला एकदम बरोबर आहे. हे बघा, हा आता मसाला आपला रेडी झालेला आहे. आता आपण हा पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर इथे आपला बघा, आता हा मसाला आपला पूर्णपणे इथं हा थंड झालेला आहे. बघा, आता ज्या आपल्या आपण काप केलेल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. अर्ध्या अर्ध्या टाकून मी मिक्स करून घेते. पूर्ण आपल्याला व्यवस्थित असं या कापला लावून घ्यायचं आहे. अगदी एकदम अचूक प्रमाण आहे, परफेक्ट एकदम. तुम्ही या पद्धतीने एकदा हे आंबट गोड लोणचं करून बघा, एकदम मस्त होतं हे. आणि खरं तर लहान मुलांना तर हा लोणचं खूप आवडेल, कारण याची चव ना एक आंबट गोड मस्त येते एकदम. तर हे बघा, इथे आपण आता हे लोणचं पूर्णपणे आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आंबट गोड बनवणार आहोत ना लोणचं हे, त्यासाठी आपण याच्यामध्ये उद्या गूळ टाकून घेणार आहोत. त्यासाठी ना आता हे लोणचं आहे ना, हे मी असंच झाकून ठेवणार आहे. याच्यामध्ये असं मी हे आता झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, हे लोणचं आपण काल रात्रभर असंच ठेवलेलं झाकून, हे बघा एकदम सुकं झालेलं आहे. आता जर आपल्याला याच्यामध्ये तेल जर टाकायला लागले तरच आपण टाकणार आहोत, कारण की याच्यामध्ये आपल्याला पहिलं गूळ घालून घ्यायचं आहे. त्यासाठी हे बघा, इथे मी शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यासाठी पहिलं हे आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, फक्त याचा पाक वगैरे नाही करून घ्यायचा आहे. तर पहिला आपण तो वितळवून घेणार आहोत. तर बघा, इथे मी एक टोप घेतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी एक चमचा इतकंच फक्त पाणी घालायचं आहे, थोडंसं एकदम. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे गूळ टाकून घ्यायचं आहे. आणि गूळ ना एकदम ना बारीकच करून घ्यायचं, म्हणजे कसं लगेच मेल्ट होतो गूळ हे. बघा, मस्त आपल्याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे.
जास्त वेळ नाही लागत, एक दोन मिनटं आरामात होतो. मला पाक वगैरे नाही करायचं आहे. हे बघ, हे आता आपलं झालेलं आहे. आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं आहे, फक्त विरघळून घ्यायचं आहे. हे बघ, आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून आपल्याला हे पहिलं थंड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थंड पाणी घेतलं आहे वाडग्यामध्ये आणि हे आपल्याला गूळ याच्यामध्ये असं करून थंड करून घ्यायचं आहे. काय माहिती आहे, नाहीतर मग लगेच तो जाड होईल, त्यासाठी आपल्याला हा लगेच थंड करून घ्यायचा आहे. तर आपलं गूळ इथे थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा, हे जरी जाड दिसत असलं ना तरी ते ढवळल्यानंतर सर्व याच्यामध्ये मेल्ट होणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हा मिक्स करून घ्यायचा आहे गूळ. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त आणखीन टाकलं तरी चालणार, पण श-, एक किलोसाठी एवढं गूळ पुरेसं होतं. तर हे बघा, इथे आपला गूळ आपण पूर्णपणे मिक्स करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दिसतं एकदम हे लोणचं आता, आणि टेस्टी तर याहून लागतं. हे बघा, आता हे आपलं इथे मिक्स झालेलं आहे. आता आपण लोणचं हे बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर लोणच्यासाठी मी इथे बघा एक बरणी घेतलेली आहे. ही सुद्धा मी स्वच्छ धुवून दोन दिवस उन्हामध्ये अशी सुकवून आणि छान अशी पुसून घेतलेली आहे, कारण आपल्याला हे लोणचं आहे ते वर्षभरासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबातही अंशसुद्धा लागता कामा नये. तर आता आपण हे लोणचं या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. मस्त झाले, तुम्ही पाहू शकता एकदम. आणि जर आपल्याला तेल लागलं तरच आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
हे बघा, आपली आता इथे लोणचं आपलं भरून झालेलं आहे आणि आपलं जे काल पाव किलोमधलं थोडंसं तेल राहिलेलं ते सुद्धा मी याच्यामध्ये आता घालून घेतलेलं आहे. बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, एकदम मस्त अशा आपल्या इथे कापा याच्यामध्ये पुरलेल्या आहेत. आणि लोणचं भरताना ना अशी ना थोडं दाबूनच भरायचं, म्हणजे असं ना असं मोकळं नाही ठेवायचं, असं दाबून दाबून असं भरून घ्यायचं. हे बघा, आता इथे आपलं लोणचं बघा आंबट गोड असं इथे तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.